सर्वात महत्वाची गोष्ट आहे, वांदे का होलेत, एका रूममध्ये तुम्ही चौघ जण आहेत, चार पैकी अभ्यास करायला, छान अभ्यास चालू आहे, एकाच्या हृदयाचे तार जुटलेले आहेत. आकडा आकडा मी बोललेलं ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे, पहिलेच म्हणतो. आता समजा एखाद्याने विचारलं नेमकं हृदयाचे तार म्हणजे काय, तर तू जागतिक हनुमान जयंती साजरी कर, है ना, कॉमन है ना. हा थांब थांब, प्रॉब्लेम काय माहिती आहे का, तर आमचं पोरग छान पद्धतीने अभ्यास करते, सर्व काही सुरळीत चालतंय, एका रूममध्ये चौघ जण असतात, आवश्यातून तेलंग निलंग्यातून आले आणि अभ्यास करू लागले, छान अभ्यास चालू होता. अभ्यास चालू असल्यावर एकाच्या हृदयाचे तार गावाकडे जुटलेले आहेत, दिसायला थांब थांब मी तुझ्यापाशी येईल, तुझ्या गोष्टी माझ्या कानात सांगायला लागल्या आणि मी इथं सांगेल. मग झालं काय बाबा की आमचं पोरग छान अभ्यास करतंय, तिकडून हिचा फोन येतो. आवाजाचे प्रकार आहेत पुन्हा, मोबाईल लांब धरायचा गोड आवाज येते, जवळ धरल्यावर घोगरा येते, ही लांब धरती आणि लांबून त्याला म्हणते काय करायलास, काय करायला म्हणल्यावर हे दलिंदर काय करते, स्पीकर ऑन करते. काहून, तर त्या रूममध्ये जे तीन उपासी मित्रमंडळ आहेत का, लोंढे सर, मग यायला येते ताण, हे तिघं कोमात जाते, बाप रे. आणि तेवढ्यात ती काय म्हणते, अभ्यास का चालू आहे. मग हे काय म्हणते, चालू आहे बरोबर. मग जेवण झालं का नाही, थोडं डोकं दुखावल्याने झालं होतं. याची लँग्वेज बापा, तू गावाकडं डोकसं म्हणणार, पण इथं तिला बोलताना डोकं, तुझी भाषा, गावाकडं तू रुमाल म्हणणार, इकडं आलं हँकरची बापा, अरे तुला स्पेलिंग येई ना, तुला ॲटिट्यूड लिहिताना तू ए डबल टी टाकायला खालून विचारले I T U D send, anniversary A double N I खालून यायचं ते बाकीचं सेंड, हॅपी खालून यायचं ते बर्थडे टू you send. तुला कुठे इंग्रजी बरोबर आहे. आणि मग याच्यात वांदे काय होते, किंवा ती याला म्हणती की मग हे म्हणते डोकं बिकं दुखायले म्हणून मी आज मेसवर गेलो नाही, नाही पिल्लू तू जेवून घे. आज एक शब्द आहे सर्वात महत्वाचा, लक्षात घ्या. तुम्हाला माहित आहे छावा कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, बछडा कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, कोकरू कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, शेकरू कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, पण जगात पिल्लू फक्त कुत्र आणि डुकराच्या लेकराला म्हणतात.
जर माझ्यावर डाऊट आला, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक करायचं, पेज नंबर तीनशे अडुसष्ट. आपण मनान काहीच बोल ना. हा, मग ही त्याच्यात म्हणते की पिल्लू तू जेवण घे. हे म्हणते नाही, डोकं दुखायला, मी काय आज जेवत नाही. लगेच हिचा हळू आवाज, तू जेवला नाही ना, मग मी पण जेवणार नाही. अबे भिकारचोट, ती तिकडं बम जेवण असती. या जगात फक्त आपण जेवलो नाही हे कळाल्यावर न जेवणारे या जगात फक्त तुही माय आणि तुहा बाप आहे, बाकी फक्त नाटक आहेत. बाकी.